पस्तीसशे सर, चार हजार केला तर अजून आनंद आहे.
ಚಾಲು ಇಡ್ರಿ.
पस्तीसशे दिले ना सर विठ्ठल साखर कारखाना. आम्ही त्याच मागणीवरती मागतोय, दुसरं काय चुकीचं मागत नाही. आणि प्राथमिक लाक्षणिक आम्ही पदाधिकाऱ्याच्या वतीने आज करतोय. पुढे साहेब शेतकऱ्यांना घेऊन उग्र रस्त्यावर उतरावं लागेल आपल्याला, ही विनंती आहे. आपण शेतकऱ्याची तळमळ समजू शकता. आणि देगाव कालव्याची जे पाणी आहे ना सर, ती पाणी उजनी नागणसूरपर्यंत ती पाणी येण्याची मागणी आम्ही ऑलरेडी तुम्हाला तसे निवेदन पण दिलं. आणि त्यानंतर अक्कलकोट तालुक्यातील एकरूख सिंचन आणि देगावनी दोन्ही प्रत्येक तलावाला जोड द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे शेतकऱ्यांची. हे आंदोलन आपण अधिक तीव्र करणार आहे. आपण शेतकऱ्याची भावना शासनापर्यंत पोहोचवावी ही विनंती आपण. आणि साहेब सुतार तलाठीचं पण आहे, ते बॅनरमध्ये नाही, निवेदनमध्ये दिलो.
आणि सर
आणि साहेब नोंदीला दहा हजार वीस हजार रुपये घेतल्याशिवाय शेतकऱ्याची काम करत नाही. नाही नाही मंडल अधिकारी मंडल अधिकारी मंडल अधिकारी मल्लिकार्जुन सुतार आणि पाचशे हजार रुपये घेतल्याशिवाय नो हे काय उतारा पण देत नाही.
मंडळ अधिकारी मल्लिकार्जुन पुंगी अधिकारी.
ಮೊಬೈಲ್ ಕಾವಾಯ್ತು.
नाही एवढी साहेब काय होतं तुमच्यासारखे चांगले अधिकाऱ्याची, त्यामुळं हे होत आहे. आपण ताबडतोब त्यांची हे घ्यावी, नाहीतर आम्हाला सांगा साहेब, आमच्यावरती गुन्हा दाखल होऊ द्या, आम्ही त्यांना त्यांचे बंदोबस्त आम्ही करतो.
काही ठिकाणी सदतीसशे.
नाही तिकडे कोल्हापूर चौतीसशे आपले विठ्ठल साखर कारखाने साडेतीन हजार रुपये दिले आणि यांनी साडे सत्तावीसशे जाहीर केलं आता.
सिद्धेश्वर आपला जिल्ह्यातला सिद्धेश्वरचा अगोदर ते बैठकी लावा साहेब. अगोदर सर्वात
सगळं कारखान्याचं
सिद्धेश्वर आपलं काय कार्यक्षेत्रामध्ये आहे की साहेब?
सगळंच कारखाने. निवेदन कुठे? निवेदन होय साहेब या इथे या समोर,
ಅಣ್ಣ, ನೀವು ಹೊರಬಾಣ
समोरच या, समोर समोरच या.
ಕೊಡ್ತೇವೆ ಸರ್ ಅವ್ರಿ.
हा ए साहेब ए.